म्हणजे यावर्षीचा मसाला स्वस्तात बनवून होणार आहे.
वर्षी स्वस्त पण आहे आणि क्वालिटी पण बेटर आहे. जर तुम्हाला नवीन मिरची ओळखायची असली तर सगळे मिरच्यांची डेट बघायची. malvani masala बनायचा आहे तर ते हिशोबाने मसाल्याची पद्धत देणार. घाटी masala, कोकणी masala, koli masala, तसा aagri masala, सर्व प्रकाराची तुम्हाला आम्ही पद्धत देऊ. तुम्हाला कितीही किलो लागलं या मार्केटमध्ये सर्व प्रकारच्या क्वालिटी वाईज तुम्हाला माल कितीही क्वांटिटी घ्या भेटणार, तुम्हाला कधीही भेटणार. हां,
तुम्ही आता कुठूनही हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला मसाला घ्यायचा असेल तर तुम्ही डेफिनेटली यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
शंभर टक्के. थ्री एटी रुपीज भाव होता, यावर्षी फक्त आणि फक्त एकशे ऐंशी रुपये किलो आहेत.
ओपन ओपन ओपन.
एकदम टकाटक येणार, लाल भडक येणार.
बऱ्याच जणांनी मला कमेंटमध्ये सांगितलं होतं की मसाल्याचं प्रमाण आम्हाला सांगा, सो आपल्याला मसाल्याचं प्रमाण पण कळेल.
हां, मग समजून घ्या कणकवली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पेण, पुणा, मानगाव सर्व ठिकाणी आम्ही पाठवतो.
इतर दुकानांपेक्षा भाव कम्पेअर करा, तुम्हाला पाच रुपये दहा रुपये इतर दुकानांपेक्षा स्वस्तच मिळणार.
Welcome to P R ki Duniya friends, कसे आहात सगळे? मजेत ना? मी प्रणाली तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपण आलेलो आहोत होलसेल मसाला मार्केटमध्ये. किमती ऐकून तुम्हाला सुद्धा छान वाटेल. सो आपण आता आलोय दुकानामध्ये आणि हे आहे दुकानाचे ओनर रमेशभाई आणि भावेशभाई. नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आपण आज सगळे मिरच्या वगैरे तुम्ही दाखवणार आहात.
हो, सर्व मिरच्या दाखवू तुम्हाला, सर्व मसाले पण दाखवू, काय दर आहे, कुठला मसाल्याला किती प्रमाण लागतो ते पण सर्व तुम्हाला सांगूया.
हा, अरे वा, तो आज आपली चिंता जाणार आहे.
या
आता बऱ्याच जणांनी मला कमेंटमध्ये सांगितलं होतं का मसाल्याचं प्रमाण आम्हाला सांगा, सो आपल्याला मसाल्याचं प्रमाण पण कळेल.
हां,
आता कसं आहे, रेट कमी आहेत?
या वर्षी आणि गेल्या वर्षीमध्ये मध्ये भावामध्ये खूप अंतर आहे. गेल्या वर्षी काश्मीरी मिरची हजारपर्यंत गेली होती टॉप क्वालिटीची.
ओ हा,
या वर्षी बेस्टमध्ये बेस्ट क्वालिटी डेटावाली थ्री एटीपर्यंत आहे.
वाव, म्हणजे खूप जास्त डिफरन्स आहे.
अर्धे अर्धेपेक्षा पण कमी आहेत.
हा, म्हणजे यावर्षीचा मसाला स्वस्तात बनवून होणार आहे.
गेल्या वर्षी स्वस्त पण आहे आणि क्वालिटी पण बेटर आहे गेल्या वर्षापेक्षा.
अच्छा
गेल्या वर्षी क्वालिटी पण नव्हती, पैसे देऊन पण क्वालिटी नव्हती. यावर्षी क्वालिटी पण आहे आणि भाव पण खूप स्वस्त आहे.
फ्रेंड्स, तुम्ही दुकानाचं नाव बघून घ्या, जय मोमाई मा एंटरप्राइजेस. अर्थात आपण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि त्यांचं सगळे डिटेल्स आपण देणार आहोत. तिथे कसं यायचं, काय यायचं हे सगळंच सांगितलं जाईल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही आता कुर्ल्यावरनं स्पेशली आलात म्हणून विचारते की काय डिफरन्स वाटलं?
दुसरीकडच्यापेक्षा प्राईज व्यवस्थित वाटली आणि माल पण चांगला वाटला.
अच्छा, कुठल्या प्रकारच्या मसाल्याचं घेतलं तुम्ही सामान?
लाल मिरची पावडर करायची आहे मला, ते घेतले संकेश्वरी, बेडगी, काश्मीरी.
अच्छा अच्छा अच्छा, ओके, अच्छा,
हां.
हा सर्व प्रकाराची मिरच्यांची गोणी आम्ही बाहेर लावलेली आहे.
म्हणजे गोडीच आहेत मोठ्या मोठ्या लावलेल्या.
हां, म्हणजे टोकरीमध्ये पण लावली आहे आणि मोठी गोण्या पण लावली आहे. आम्ही गिराकाला इथून समोरच भरून देतो आहे.
अच्छा,
हा पांडी मिरची आहे, हा गेल्या वर्षी दोनशे वीस रुपये होती, या वर्षी वन एटी रुपीज आहे. मसाल्याची लाल भडक येणार आणि ते तोड पण दाखवूया आपल्याला.
हा,
आतमध्ये बी पण एक बेस्ट क्वालिटीचं बी भेटणार त्याला, एकदम नवीन आणि फ्रेश फ्रेश मिरची आहे. तसंच यामध्ये लवंगी मिरची आहे, ह्याला कोणतरी लवंगी बोलतो, ह्याला तेजा पण बोलतात लोक, ह्याला गंटूर पण म्हणतात आणि पांडी मिरची पण बोलतात आणि काय काय लोक पट्टीची मिरची पण बोलतात.
गेल्या वर्षी दोनशे चाळीस रुपये किलो होती, या वर्षी एकशे नव्वद रुपये आहे डेटावाली टॉप क्वालिटी. ज्याला masala झणझणीत लागतो ते ह्या प्रकारची मिरची, लवंगी मिरची वाप वापरतात. आणि ज्याला मध्यम तिखट मसा masala करायचा असला तर तो पांडी मिरची वापरतो. तसं त्याच्यामध्ये हा संकेश्वरी मिरची आहेत. गेले वर्षी थ्री एटी रुपीज भाव होता, या वर्षी फक्त आणि फक्त एकशे ऐंशी रुपये किलो आहेत.
ओपन ओपन ओपन.
ते पण बघून घ्या, एकदम नवीन आणि फ्रेश येणार, एकदम टकाटक येणार, लाल भडक येणार. आणि हा मसाल्यामध्ये चवीसाठी जास्त करून वापरतात. तस
आणि मला वाटतं रेटमध्ये खरंच खूप फरक आहे. म्हणजे आम्ही आता अच्छा आता अजून कमी झालंय.
खूप खूप या वर्षी आणि गेल्या वर्षी खूप फरक आहे. पण आता अजून आणखीन कमी झाली आहे, कमी झाली आहे, कमी झाली आहे.
व्हेरी गुड.
हा सर, हा
अच्छा, आणि आपण बघतोय सगळ्या मिरच्या त्या समोर भरून देतात.
हा हा समोरच भरून देतोय.
हा,
आणि हा बेडकी मिरची आहे, ते पण एकदम टॉप क्वालिटी आहे. हा टू फोर्टी रुपीज किलो आहे डेटावाली आणि नंबर वन क्वालिटी येणार. गेले वर्षी हा मिरची आठशे रुपयाला मी स्वतः विकली होती, ह्याच्यापेक्षा पण कमी हलकी होती, पण हा नंबर वन क्वालिटी आहे, टू फोर्टी रुपीज आता.
आणि खूप आणि तशीच छान सुकी मिरची आहे, म्हणजे काही फार त्याच्यावर मेहनत घ्यायला लागणार नाही.
सुकी आहे, सुकी आहे, साधारण वलसर येणार, बाकी एकदम वाळवलेलीच येणार. त्याच्यामध्ये काही टेन्शन सारखं नाही. डेट तुम्हाला नवीन मिरची ओळखायची असली तर सगळे मिरच्यांची डेट बघायची. हिरवी डेट असते तर नवीन मिरची असते आणि आतमध्ये दाणा एकदम पिवळा असतो. काही काही जुनी मिरचीला दाणा काळा होऊन जातो, काळा होऊन जाते.
काळा होऊन खराब होतो. हा,
आणि तशीच हा काश्मीरी मिरची आहे.
सिरियसली आपण बघतोय एकदम मिरची खरंच फ्रेश आहे आणि फुल क्वांटिटीमध्ये त्यांच्याकडे गोणी आहेत. आणि अर्थात इथे apmc market असल्यामुळे आपल्याला पूर्ण माल कधी तुम्हाला किती किलोचा हवा असेल तर सगळा माल.
जेवढी क्वांटिटी पाहिजे, जेवढा masala पाहिजे, जेवढी मिरच्या पाहिजे, जेवढे धने पाहिजे, तुम्हाला कितीही किलो लागलं या मार्केटमध्ये सर्व प्रकाराच्या क्वालिटी वाईज तुम्हाला माल कितीही क्वांटिटी घ्या भेटणार, तुम्हाला कधीही भेटणार.
बरोबर,
हा काश्मीरी मिरची आहे. गेल्या वर्षी हा मिरची मी हजार रुपये किलो विकली होती, या वर्षी फक्त आणि फक्त तीनशे ऐंशी रुपये किलो आहे टॉप क्वालिटीमध्ये, फक्त तीनशे ऐंशी रुपये.
तीनशे ऐंशी रुपये किलो. वाव.
आणि हा याच्यापेक्षा कमीवाली मिरची पण आहे, ते टू एटी आहे आणि थ्री फोर्टी आहे.
डेठं काढलेली निवडलेली मिरची सुद्धा असते.
आहे आहे सर्व आहे. ती पांडी मिरची आहे डेटा काढलेली. डेटावाली पाहिजे तर एकशे ऐंशी रुपये आहे, बिना डेटावाली पाहिजे तर दोनशे वीस रुपयाला येणार तुम्हाला.
पाटचा नको घेऊ.
सेम आहे, फक्त डेटा काढलेली येणार. तसंच त्याच्यामध्ये हा लवंगी मिरची आहे.
आणि हे पण बघतोय इथे किलो किलोचे भरलेले त्यांचे पॅकेट्स आहेत पूर्ण.
हा तर मद्रास मिरची आणि रेशमपट्टीला डेटा काढत नाही. रेशमपट्टी masala घटवायसाठी टाकतात आणि मद्रास मिरची ते ख्रिश्चन लोक त्याचा masala वेगळ्या प्रकारचा बनवतात. ते पण तुम्हाला मी थोड्या वेळात त्याची पद्धत सांगू. लवंगी मिरची आहे, या डेटावाली एकशे नव्वद आहे, बिना डेटावाली दोनशे चाळीस आहे. कधी पण मिरच्यांच्या डेटा बघायचा, डेट असं काढलेलं असलं पाहिजे, कारण की हा टोपी निघून जाते ना तर डेटाचा आतमधून बिया निघून जाते तर मसाल्याला चव राहत नाही, म्हणून हा डेटा असं चिटकलेला पाहिजे, बिया बाहेर नाही निघत, त्याचं त्याचं खास ध्यान घ्यायचं इथं. दुसरं तसं त्या प्रकारमध्ये हा संकेश्वरी मिरची आहे, दोनशे चाळीस रुपये आहे. डेटावाली पाहिजे तर एकशे ऐंशी रुपये आहे. तशीच हा बेडगी मिरची आहे, डेटावाली टॉप क्वालिटी दोनशे चाळीस आहे, बिना डेटावाली दोनशे ऐंशी रुपये किलो आहे, नंबर वन क्वालिटी. आणि हा मिरच्या सर्व हनीगिरी आहे, गुजरातची मिरच्या नाही आहे, ते पण लक्षात घ्या. गेल्या वर्षी महाग पण होती, क्वालिटी न होती आणि गुजरातची मिरच्या होती, पण ते मसाल्याला चव राहत नाही. तर काश्मीरी मिरची आहे, एकदम लाल भडक येणार, डेटावाली थ्री एटी आहे, पण हा पण तुम्हाला थ्री एटीला बिना डेटावाली पण आहे टॉप क्वालिटीची. तसंच हा मद्रास मिरची आहे, रेशमपट्टी मिरची आहे. हा मिरची जास्त करून लोक masala घट व्हायसाठी वापरतात. काय masala पातळ होऊन जाते तर हे masala घट व्हायसाठी जास्त वापरतात, त्याची डेटा निघत नाही.
हम्म.
ही रेशमपट्टी गेले वर्षी अठराशे रुपये किलो होती, आता top quality five eighty rupees आहे आणि कमीमध्ये पाहिजे चारशे ऐंशीला पण भेटणार आणि पाचशे चाळीसला पण भेटणार. हा नवीन धने आहे, हा ते गुजरातचे धने आहे, एकदम हिरवे येणार, थोडे जाड येणार. हा one eighty rupees K G आहे. तसंच त्याच्यामध्ये टॉप गुजरात आहे, हा पण गुजरातमध्ये बारीक धने आहे, ते दोनशे चाळीस रुपये किलो आहे.
हम्म.
हा बघा टॉप क्वालिटीचे धने आहे, इंदोरी आहे, एकदम बारीक येणार आणि हिरवेगार येणार, two eighty rupees K G आहे आणि गेले वर्षी हा चारशे ऐंशी रुपये होते.
वाव, खूप सुंदर.
एकदम नंबर बारीक वन क्वालिटी येणार, नंबर वन क्वालिटी.
आणि वासावरनच समजतं एकदम फ्रेश.
तसंच मिर्च हा फ्रेश आणि हिरवे कलर आहे.
इकडे आल्यानंतर मी एवढं सांगेन की सगळ्या प्रकारचं टेन्शन जाणार, masala, हळद, मिरचीचं सगळ्या.
हा सर, फक्त आम्ही सर्व प्रकाराचे मसाल्यामध्ये पद्धत पण तुम्हाला देऊ, पण इकडे मार्केटला A P M सीला डंक टाकायचं अलाउड नाही, म्हणजे तुम्हाला फक्त इथे कुठून नाही भेटणार.
अच्छा,
बाकी सर्व दुकानवाले मी काय सर्व ते तुम्हाला पद्धत देऊन टाकणार. त्यांच्या malvani masala बनायचा आहे तर ते हिशोबाने मसाल्याची पद्धत देणार, घाटी masala बनवायचा आहे तर ते प्रकाराचं तुम्हाला मसाल्याचं प्रमाण देणार, कोकणी masala, तसंच koli masala, तसं aagri masala, सर्व प्रकाराचे तुम्हाला आम्ही पद्धत देऊ शकतो इथे.
तर आता आपण त्यांना मसाल्याचं हे पण विचारूया.
फक्त तुम्हाला तेवढं सांगायचं आहे, आम्हाला एवढी मिरच्या पाहिजे, कलर पाहिजे किंवा तिखट पाहिजे जास्त बनवायच्या, तर आम्ही ते हिशोबाने तुम्हाला मिरच्या पण देऊ आणि पद्धत पण देऊ सामानाची, मसाल्याची. या तुम्हाला masala पण दाखवतो.
ए?
चांगले रेट आहेत. आम्ही कायम घेतो इथे.
इथेच घेता? अच्छा, तुमचा कुठल्या प्रकारचा masala असतो?
हो, स्वस्त असतं. आमचं मालवणी, आमचं स्वतःचं कॅटर्स पण आहे ना, त्यासाठी आम्ही दररोज हां घेऊन जातो बेलापूर.
हो, अच्छा. कुठे कॅटर्स तुमचं? अच्छा, ओके.
वर्षापासून त्यांना ओळखते मी.
अच्छा, ओके, ठीक आहे.
<laughs>
दादर ईस्टमधून आलो आहे आम्ही. गेले दहा ते पंधरा वर्ष आम्ही या ठिकाणी भंडाऱ्याचं सामान आम्ही या ठिकाणी साहेबांकडे खरेदी करतो.
अच्छा,
भंडाऱ्यासाठी सगळ्यात स्वस्त सामान या दुकानात दिलं जातं. आम्ही लोकांना रेकमेंड करतो की तुम्ही या दुकानात येऊन इतर दुकानांपेक्षा भाव कम्पेअर करा, तुम्हाला पाच रुपये दहा रुपये इतर दुकानांपेक्षा स्वस्तच मिळणार.
वाव, चांगलं आहे. आणि आपल्या तुम्हाला पण खात्री झाली असेल की आपण योग्य दुकानात आलेलो आहोत.
हा आम्हाला भाव बघायला लागत नाही, ते योग्य भाव देतात आम्हाला.
हा
व सर्व वस्तूमध्ये सर्व मसाल्यामध्ये तुम्हाला चार चार पाच पाच क्वालिटीचे प्रकार भेटणार.
हा,
का हा एकशे वीस रुपये किलो आहे. हा तुम्हाला गुजरातचे धने मगाशी सांगितले ते एकशे ऐंशी रुपये किलो.
गुजरातचे बारीक धने दोनशे चाळीस रुपये आणि इंदोरी धने ते मगाशी दाखवले ते दोनशे ऐंशी रुपये किलो. तसंच हा जिरं आहे, जिरेमध्ये आमच्याकडे चार प्रकार आहेत, पण इथे जागा कमी आहे त्याच्यामुळे आम्ही दोनच प्रकार ठेवले आहे. जिरा गेले वर्षी सहाशे ने ऐंशी रुपये किलो होता, या वर्षी टॉप क्वालिटीमध्ये म्हणजे मध्यम क्वालिटीमध्ये टू एटीपासून स्टार्ट आहे. टू एट जिरा सहाशे ऐंशी होता, टू एटी मीडियम बेस्टमध्ये बेस्ट फोर फोर्टी आणि मध्यम three forty rupees K G.
जिरा, जिरा दोनशे ऐंशी पासून आहे फक्त.
तस हा हे तू मसाल्याला टाकायला सहा जिरा आहे.
Very good. हा,
गेले वर्षी थोडा स्वस्त होता, या वर्षी थोडा महाग आहे. गेले वर्षी हे सहाशे ऐंशी रुपये होता, पण सध्या एक हजार ऐंशी बाजार चालला आहे त्याचा. तशीच घाटी मसाल्यासाठी वापरतात सुंठ, या वर्षी ते पण स्वस्त आहे, तीनशे ऐंशी रुपये किलो आहे. काळी मिरीमध्ये आमच्याकडे तीन प्रकार आहे, आठशे ऐंशीपासून स्टार्ट आहे, चौदाशे ऐंशीपर्यंत आहे. मध्ये भरपूर प्रकार आहेत. तसंच मायपत्री आहे, तसंच जायपत्री आहे. मायपत्रीचा चौदाशे ऐंशी रुपये भाव आहे, जायपत्री बावीसशे ऐंशीपासून छत्तीसशे रुपयेपर्यंत आहे. तसंच लवंगमध्ये पण तीन चार प्रकार आहे. लवंग नऊशे साठपासून स्टार्ट आहे, चौदाशे ऐंशीपर्यंत आहे.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चार पाच क्वालिटी मिळतील.
चार पाच प्रकाराचे आहेत. इथे जागा कमी आहे, तुम्हाला जशी क्वालिटी पाहिजे तशी भेटून येणार. तसंच हा नागकेश्वर आहे, त्याचा भाव आहे चोवीसशे रुपये. तसंच कबाबचिनी आहे, कबाबचिनीचा भाव आहे अठराशे रुपये. जायफळ आहे मसाल्यामध्ये टाकायला, ते आम्ही नंगचे हिसा हिसाबाने पण देतो आणि किलोवर पण देतो. नंगचे हिसाबाने घ्यायला गेले तर मोठे जायफळ आठ रुपयाला आहे, बारीक जायफळ सहा रुपयाला आहे. किलो घ्यायचं आहे तर एक हजार एक हजार ऐंशीला भेटणार.
वाव, नॉर्मल याच्यामध्ये. ओके.
तसंच दालचिनीमध्ये पण स्टार दालचिनी गेल्या वर्षी नऊशे हजार एक हजार होती, आता या वर्षी फक्त दोनशे ऐंशीपासून स्टार्ट आहे. टू एटी स्टार्ट आहे आणि आठशे ऐंशीपर्यंत आहे.
हम्म
सर्व मसाल्यामध्ये टाकतात. तसंच चक्री फूल आहे, चक्री फूल पण गेल्या वर्षी बाराशे तेराशे रुपये किलो होतं, यावर्षी तीनशे साठपासून स्टार्ट आहे, आठशे ऐंशीपर्यंत आहे. तसंच ही काळी वेलची आहे, काळी वेलची सध्या खूप महाग झाली आहे. गेल्या वर्षी सहाशे सातशे रुपये किलो होती, पण यावर्षी बावीसशेपासून स्टार्ट आहे. थोडा माल शॉर्टेज आहे, त्यामुळे त्याचा भाव वाढला आहे.
हम्म आणि इथे आपण बघतोय ह-
तसंच हा आमच्याकडे हळदमध्ये पण चार प्रकार आहे. ही निजाम हळद आहे, हळद सांगलीमधूनच येते पण क्वालिटी असते.
अच्छा.
हा हळद आहे एकशे ऐंशी रुपये किलो, पण हा मसाल्यामध्ये वापरत नाही. याचा का याचा कलर सहा महिन्यांनी उतरून जातं.
अच्छा,
तसं तोडून दाखवतो, हा काळी होऊन जाते. थोड्या मसाल्यामध्ये टाकलं ना काळी होते, पण मसाल्याला सेलमची हळद चांगली असते. तर टॉप क्वालिटी हा असंच घेतात.
मग हे कशाला वापरतात?
कोण दुकानदार असतो किंवा हॉटेलवाल्याला दळायला पाहिजे असेल ते लोक लोक हा चालतात.
अच्छा, हाँ, रेगुलर के लिए जिसको चाहिए उसको चल जाता है. हाँ,
तसंच हा एकशे ऐंशी रुपये किलो आहे. तशी हा राजापूर आहे, याच्यापासून थोडी चांगली येणार, त्याला कलर येणार थोडासा, ते आहे ते दोनशे वीस रुपये किलो आहे. आणि सर्वात बेस्ट को
फक्त तुम्ही रेट बघत असाल, खूप कमी रेट आहे, दोनशे वीस रुपये वगैरे कमी एवढं.
हा दोनशे वीस रुपये क्वालिटी क्वालिटी हिशोबाने भाव आहे. तसंच हा सेलम हळद आहे, हा सेलम हळद एकदम टॉप क्वालिटी आहे. मसालेमध्ये पण वापरतात लोक, पावडर करून पण ठेवतात. हा दोनशे चाळीसपासून स्टार्ट आहे, दोनशे चाळीस, दोनशे साठ, दोनशे ऐंशी जसं प्रकार आहे.
एक किलो malvani masala बनवायचा आहे किंवा एक किलो aagri koli masala बनवायचा आहे तर माप कसं असेल?
हां, एक हां माप हां माप लिहून घ्या.
तुम्ही माप लिहून घ्या, इथे आल्यावर तुम्हाला अर्थात कळेलच, पण ज्यांना हा
जर एक किलो बनवायचं असलं तिखट masala तर लवंगी मिरची अर्धा किलो, काश्मीरी मिरची पाव किलो आणि बेडगी मिरची पाव किलो. त्याच्यात धने शंभर ग्राम, काळा मिरी जास्त तिखट बनवायचं असलं तर पन्नास ग्राम, नाही तर पंचवीस ग्राम बस झाली. तसंच सर्व प्रकारचे मसाले एक किलोला एका किलोवर एक तोळा लागतो. दगडफूल एक तोळा, त्रिफळा एक तोळा, नागकेश्वर एक तोळा आणि चटकावाला पाहिजे असेल तोळा तर लवंग, काळा मिरी आणि दालचिनी ते पंचवीस पंचवीस ग्राम टाका. तर मसाल्याला चव पण बेस्ट येणार आणि कलर पण येणार आणि सहा महिने नाही पण एक वर्षभर तुमचा masala उतरणार नाही आणि चव नाही जाणार त्याच्यामध्ये. म्हणजे सर्व प्रकारचे मसाले दहा दहा ग्राम, फक्त काळा मिरी, लवंग, दालचिनी ते फक्त पंचवीस पंचवीस ग्राम टाका, म्हणजे तिखट पण होईल आणि चव येणार त्याला.
हा झाला आपला malvani masala.
malvani masala.
तो अजून एक aagri masala.
तसंच aagri masala एक किलोचा बनायचा आहे तर म मिरच्या सेम, पाव किलो बेडगी मिरची, पाव किलो काश्मीरी मिरची, अर्धा किलो लवंगी मिरची, ते मिरच्या सेमच पण मसाल्याची पद्धत वाढून जाणार.
अच्छा,
जसं आपण malvani masala शंभर ग्राम धने टाकलं तसंच कोली आपलं आगरी मसाल्यासाठी धने पाव किलो टाकतात, हळद शंभर ग्राम टाकतात आणि बाकी सर्व प्रकारचे मसाले काळा मिरी, लवंग, दालचिनी, तेजपत्ता ते सर्व पन्नास पन्नास ग्राम लागतो. आणि दुसरं जे आहे दगडी फूल, त्रिफळा, नागकेसर ते पंचवीस ग्राम टाकतात. आणि आगरी मसाल्यामध्ये घ खसखस जास्त लागते, जसे एका किलोला शंभर ग्राम लागते.
हो, अच्छा.
हां,
तुम्हाला लक्षात आलं असेल की तुम्ही फक्त इकडे या, आम्हाला हा
म्हणजे आमची जे पद्धत आहे ना, आमची सिस्टम बनवायची ते आम्ही मेजरमेंट बरोबर दिले. काही लोकाला जास्त तिखट नाही पाहिजे असेल किंवा त्यांच्या हिशोबाने पाहिजे असेल तर आम्ही त्यांना ते पण आम्ही बनवून देतो.
तुम्हाला तुमचा माप असेल तर ते तुम्हाला देणारच आहेत, आणि जर तुमचा माप नसेल, तुम्हाला हवं असेल की आम्हाला फक्त असा असा masala बनवायचा आहे तर तुम्ही इथे फक्त तुमचा मसाल्याचा चॉईस सांगा, ते तुम्हाला सगळं माप देतील.
हा देणारच आहे, देणारच आहे. हां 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 आम्ही तुम्हाला मेजर करून देऊ, शंभर टक्के करून देऊ.
ही खूप चांगली गोष्ट आहे. सो दोन मसाले तुम्हाला इकडे कळले असतील. असे किती प्रकारचे मसाले बनतात?
malvani masala, aagri masala, घाटी masala, कोकणी masala, koli masala पण असतो.
अच्छा
को aagri masala वेगळा, koli masala अलग. koli masala फिका असतो, aagri masala झणझणीत असतो. koli masala एक किलोच्या हिशोबाने ते लोक बनवत नाही, koli masala एक मनाच्या हिशोबाने बनवतं.
अच्छा
जसं काय बेडगी मिरची एक गोण, म्हणजे एक गोण म्हणजे कमीत कमी तीस किलोची गोण असते बेडगी मिरची. हळद बारा किलो, धने बारा किलो, जिरा सहा किलो, हा एक मनाचा masala आहे त्यांचा. मसाल्यामध्ये एक मनामध्ये काळा मिरी, लवंग, दालचिनी सर्व पाव पाव किलो लागतात.
अच्छा.
हा सर्व सर्व वस्तू पाव पाव किलो. म्हणजे ते फिका masala असतो, koli masala, ते पण आम्ही बनवून देऊ आणि एकदम उत्तम प्रकाराचं बनवून देऊ.
येस, आणि क्वालिटी क्वालिटी बघितली आपण, तुम्हाला नवीन माल मिळेल, फ्रेश माल मिळेल आणि त्याच्यामुळे वर्षभर masala छान टिकेल, ते महत्वाचं आहे.
त्याच्यासाठी काय कर बाकी सर्व मसाले कोली. हा हा शंभर टक्के. हा मेन masala तुमचा कधी खराब होणार नाही.
पद्धत आम्ही देणार. वर्ष नाही, सहा महिने नाही, आठ महिने, नऊ महिने पण जरा मसाला तुमचा खराब झाला तर आम्ही बसलेलो आहे, बिंदास परत घेणार.
<laughs> आणि यांचं रमेशभाई स्वतः या बिझनेस म्हणजे पंचवीस वर्ष.
आमच्या हिशोबाने घेतलेला मसाला. पण मसाला हा, वीस पंचवीस वर्ष झालं, पण मी फक्त तीन वर्ष डोका लावून टेली केला आहे की कोणते मसाल्याला का कोणती प्रकाराची मसाल्याचे मेजर लागणार ते टेली करून मग इकडे पोचलाय.
<laughs> सो मला वाटतं डोळे बंद करून तुम्ही इकडे मसाला घ्यायला येऊ शकता आणि विश्वासाने तुम्ही घेऊ शकता.
डोळे पण शंभर टक्का. हा,
आणि असंही नाही की apmc मार्केटमध्ये आले तर बरेच जण म्हणतात की फसवतात, तसं काही होत नाही, तुमच्या समोर बस भरलं जातं.
नाही नाही तसं काही नाही. तुमच्या समोरच भरून जाईल.
हा, मार्केट सगळ्या समोर भरलं जाईल, त्याच्यामुळे तेही टेन्शन नाही.
आतमध्ये आम्ही मिरच्या ठेवत ना, तुमच्या समोर मिरच्या दाखवलेल्या आहे. हा
पण मी तुम्हाला इकडे नक्की सांगेन की तुमच्या समोर मसाला भरला जातो किंवा कुठलाही ड्रायफ्रूट असेल तर ड्रायफ्रूट तुमच्या समोर भरलं जातं, त्याच्यामुळे ते टेन्शन नसतं.
हा आणि परत आम्ही जे वस्तू भरून दिली तर समोर माणसाचा माल रेडी होतो, त्याचं नाव घेतो, पुढे त्यांना बोलवतो, त्यांना मसाला चेक करायला पण देतो.
तुम्ही ओपन करून बघू शकता.
मसाला हा ओप म्हणजे प्लास्टिकची पिशवीमध्ये देतो, ओपनच असतो, खाली चेक करून घ्यायचा.
वर्षानुवर्ष आम्ही इथे apmc मार्केटमधनं सामान घेतोय, तर आम्हाला तिथली खात्री माहिती आहे. काही प्रॉब्लेम असेल ते ताबडतोब करून देतात आणि खात्रीने सगळ्या गोष्टी होतात हे नक्की सांगेन.
Sure sure sure.
तुमचा ऍड्रेस काय?
माझा ॲड्रेस आहे Vashi A P M C market, New Bombay, H block, दुकान क्रमांक ट्वेंटी सेवन, नियर बाय कांदा बटाटा मार्केट, सेक्टर एकोणीस, तुर्भे. माझा मोबाईल नंबर आहे double seven one five zero one six seven two five. मराठीमध्ये सांगतात सत्याहत्तर एकशे पन्नास सोळा सातशे पंचवीस. जर तुम्हाला मार्केटला ट्रेननी यायचं असला तर सानपाड्याला उतरावं लागेल आणि जर बोरीवली कांदिवलीवरून आले तरी सानपाड्याला उतरावं लागेल. बसनी आले तर पाचशे चोवीस एकशे तेवीस कांदा बटाटा मार्केटचा स्टॉप सांगायचा, तर बाजूला दोन मिनिटाचं पाय पाणी आले की दोन मिनिटांनी लागतात. जर कारनी यायचं असलं तुम्हाला तर मला व्हॉट्सअपवरती हाय लिहा, मी माझं लाईव्ह लोकेशन पाठवून देणार किंवा करंट लोकेशन पाठवून देणार.
Very nice. इथे आपण बघतो त्यांच्याकडे भरपूर रेडीमेड मसाले पण आहेत, पोटे मसाले.
कांदा लसूण मसाला आहे.
हा,
पोटे मसाल्यामध्ये malvani masala भेटणार, aagri masala भेटणार, संडे मसाला, सर्व प्रकाराचे मसाले भेटणार, पण एम आर पीपेक्षा खूप कमी भेटणार. जर हा टू फिफ्टीला भेटणार तुम्हाला हा.
हे तीनशे दहा रुपयाला आहे, तर हा कितीला भेटणार? दोनशे पन्नास ला. अच्छा, वाव.
हा आणि हा समजून घ्या पोटेचा संडे स्पेशल मसाला आहे, त्याची एम आर पी चारशे चाळीस रुपये आहे, तर आम्ही तीनशे साठ रुपयाला देतो. म्हणजे काही वस्तूवरती दहा टक्के, वीस टक्के, पंधरा टक्के आम्ही डिस्काउंट देतो. ॲव्हरेजची टोटल वस्तूमध्ये किचन मसाला, चिकन मसाला त्याच्यामध्ये आम्ही ऑन एम आर पी पंधरा टक्के लेस देतो,
अच्छा, म्हणजे सगळ्या प्रकारचे मसाले मिळतील. परत ब्रँडेड जे मसाले आहेत त्याच्यावरती पण डिस्काउंट मिळेल, हे सगळ्यात महत्वाचं.
डिस्काउंट आहे.
जसं युट्यूबचे बरेच जण आता बाहेर बाहेरच्या लोक ठिकाणं पण बघतात, तर तुम्ही ऑनलाईन पण सेंड करता का?
हा आम्ही जे ते आम्हाला व्हॉट्सअपवरती ऑर्डर येते ना, तर आम्ही कोकव कोकण कोकणमध्ये म्हणजे समजून घ्या कणकवली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पेण, पुणा, माणगाव सर्व ठिकाणी आम्ही पाठवतो.
अच्छा, अरे वा, चांगलं आहे.
हां, ते ट्रान्सपोर्टची पण सुविधा आहे, सर्व ठिकाणी जातात. म्हणजे नवी मुंबई, जुनी मुंबई, मुंबईचे बाहेर जातात त्या ट्रान्सपोर्टमध्ये आम्ही टाकून देतो.
हां,
आम्ही बिल पहिला व्हॉट्सअप करतो त्यांना, हा अमाऊंट झाला, ते लोक आम्हाला ऑनलाईन पैसे पाठवतात.
बरोबर, हां, बरोबर
नंतर मी ट्रान्सपोर्टला माल टाकून येतो आणि ते आम्हाला एल आर नंबर देतात, ते आम्ही दुकानदाराला पाठवतो, म्हणजे त्यांना माल पोचून जातो व्यवस्थित.
बरोबर. Very nice. म्हणजे तुम्ही आता कुठूनही हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला मसाला घ्यायचा असेल तर तुम्ही डेफिनेटली यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
हां, शंभर टक्के सर्व प्रकारची आम्ही सुविधा देणार.
सगळ्याच प्रकारचं तुम्हाला सुविधा आहे.
हो,
रमेश भाई, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून आणि मला खात्री आहे आपल्या सगळ्या सबस्क्रायबरना पण त्याचा फायदा होईल आणि खूप रेटमध्ये डिफरन्स तुम्हाला जाणवला असेलच त्याच्या.
हां, शंभर टक्के होईल, शंभर टक्के. आता सध्या मिरची वाळायचे काही चान्स नाही, मसाला वाळायचे चान्स नाही, कारण की गेल्या वर्षी पावसाळ्यामुळे सर्व क्रॉप फेल झाला होता.
हां, आता ऑलरेडी माल सगळा माल आलेला आहे, त्याच्यामुळे ही खात्री ठेवा की तुम्हाला इथे खात्रीशीर माल मिळेल.
यावर्षी असं का खूप सर्व ऑलरेडी माल आलेला आहे. हो हो,
त्याच्यामुळे नक्की इथे व्हिजिट करा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा.
माल तर सर्व ठिकाणी भेटतो, पण क्वालिटी पाहिजे असेल तर मार्केटला या, क्वालिटी बघा तुम्ही.
येस, आमच्या सबस्क्रायबरला थोडंसं डिस्काउंट जास्त द्या. त्याच्यामुळे जर तुम्ही आपला व्हिडिओ बघून जर येत असाल तर त्यांना नक्की सांगा की आम्ही व्हिडिओ बघून आले, त्यांना सुद्धा खूप छान वाटलं.
शंभर टक्के बघा. हा, ते शंभर टक्के शंभर टक्के डिस्काउंट सब.
आणि सबस्क्राईब किया की नाही वो देखिए.
हा, सबस्क्राईब केलं ना तर आम्ही त्यांना काहीतरी त्यांच्या मिरच्यामध्ये, मसाल्यामध्ये, सर्व प्रकारामध्ये आम्ही भावामध्ये मान देऊ तुमचं.
<laughs> येस, तर आपल्याला आपलं नाव नक्की सांगा. So thank you so much once again. Thank you so much, bye.
नमस्ते, thank you.
मसाला घ्यायला आलो होतो. मसाला खूप छान आहे, कमी रेटने आम्हाला भेटला आणि आम्हाला हो हो वर्षभराचा.
अच्छा, मसाला तुम्ही पण बनवायला वर्षभराचा. Okay, thank you so much. <laughs>
Friends, तुमच्या लक्षात आलं असेलच, खूप लांब लांबहून लोक इथे मसाल्याचं सामान घ्यायला येतात. अतिशय उत्तम क्वालिटी आणि कमी दरामध्ये इथे सगळंच असतं. अशाच छान छान व्हिडिओसाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नक्की शेअर करा. Thank you so much friends, लवकरच भेटूया.